आपण पाहताय News18 Lokmat. दुपारचा 1 वाजलाय आणि या क्षणाची सगळ्यात मोठी महत्त्वाची बातमी अर्थात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सडेतोड आणि थेट रूप पाहायला मिळालं राज्यसभेत. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी शेतीच्या कायद्याला आधी पाठिंबा दिला, नंतर यू टर्न घेतला. अशी थेट सडेतोड आणि घणाघाती भूमिका घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्यासह राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोनही पक्षांवर टीका केली. ते राज्यसभेत बोलत होते. डॉक्टर मनमोहन सिंह यांनी सांगितलं तर शरद पवार ऐकतील असा टोलाही त्यांनी लगावला. शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळणं गरजेचं आहे. देशात 12 कोटी शेतकरी हे अल्पभूधारक आहेत. त्यांचं कल्याण आपण करायचं का नाही, त्यांचं उत्पन्न वाढवायचं नाही का, असा थेट सवाल मोदींनी विरोधकांना केला. शीख बांधवांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न कुणी करू नये. शिखांचं योगदान आणि बलिदान संपूर्ण देशाला माहिती आहे. शिखांवर देशाला पूर्ण अभिमान आहे असं सांगायलाही मोदी विसरले नाही.
हर सरकार ने कृषि सुधारों की वकालत की है, कोई पीछे नहीं है, क्योंकि हर एक को लगता है कर पाए नहीं कर पाए अलग बात है, लेकिन ये होना चाहिए, ये बात हर एक की निकली हुई है और आज नहीं, जब भी जो जहां थे सबने की हुई है। और शरद राव जी ने तो अभी एक बयान भी दिया कि भाई मैं सुधारों के पक्ष में हूं। ठीक है, पद्धति के संबंध में उनके मन में सवाल है, लेकिन सुधारों का विरोध नहीं किया। ये सारी बातें पिछले 2 दशक से लगातार चल रही है, हर फॉर्म में चली है। ऐसा नहीं है कि कोई हमारे आने के बाद में हर ने कहा है और हर एक को लगा कि अब समय आ गया, हो जाए, अब समय आ गया। ये ठीक है, फुल स्टॉप कॉमा कोई इधर उधर हो सकता है, कोई ये दावा नहीं कर सकता है कि भाई हमारे समय की सोच बहुत ही बढ़िया थी। मैं भी दावा नहीं कर सकता हूं कि हमारे समय की सोच बढ़िया है, 10 साल के बाद कोई नई सोच आ ही नहीं सकती। ऐसा नहीं होता है जी। ये समाज जीवन परिवर्तनशील होता है। आज के समय हमें जो ठीक लगा चलो चले, आगे सुधार करेंगे, नई चीजों को जोड़ेंगे, यही तो प्रगति का रास्ता होता है जी। रुकावटें डालने से प्रगति कहां होती है जी। और इसलिए, लेकिन मैं हैरान हूं, अचानक यू टर्न ले लिया भाई, ऐसा क्यों किया? ठीक है, आप आंदोलन के मुद्दों को लेकर के इस सरकार को घेर लेते हैं, लेकिन साथ साथ किसानों को भी कहते हैं कि भाई बदलाव बहुत जरूरी है, बहुत साल हो गए, अब नई चीजों को लेना पड़ेगा, तो देश आगे बढ़ता है। लेकिन अब मुझे लगता है कि राजनीति इतनी हावी हो जाती है कि अपने ही विचार छूट जाते हैं।
किसान को उपज बेचने की आजादी दिलाने, भारत को एक कृषि बाजार दिलाने के संबंध में अपना इरादा व्यक्त किया था और वो काम हम कर रहे हैं. और मुझे आप लोगों को गर्व होना चाहिए कि देखिए, मनमोहन सिंह जी ने कहा था, वो मोदी को करना पड़ रहा है. गर्व कीजिए. Please please. और मजा ये है कि जो लोग पॉलिटिकल बयानबाजी करते हैं उछल उछल करके, उनके राज्यों में भी जब उनको मौका मिला है, इसी में से आधा अधूरा कुछ न कुछ किया ही किया है हर किसी ने. यहां जो विरोध में दल है उनकी भी जहां सरकारें हैं वहां आधा अधूरा कुछ न कुछ तो किया ही है, क्योंकि उनको भी मालूम है रास्ते का रास्ता तो यही है. और मैंने देखा इस चर्चा में लॉ का जो स्पिरिट है उस पर किसी की चर्चा नहीं हुई है. शिकायत दिया गया तरीका ठीक नहीं था, जल्दी कर दिया, इसको नहीं पूछा, ये रहता है. वो तो परिवार में शादी होती है तो भी फूफी नाराज होकर के कहती है मुझे कहां बुलाया, तो वो तो रहता है. <laughs> इतना बड़ा बड़ा परिवार है तो रहता ही है. अच्छा करने के लिए अच्छे सुझावों के साथ, अच्छे सुधारों की तैयारी के साथ हम सबको आगे बढ़ना चाहिए. मैं आप सबको निमंत्रण देता हूं, आइए हम देश को आगे ले जाने के लिए, कृषि क्षेत्र की समस्याओं का समाधान करने के लिए आंदोलनकारियों को समझाते हुए हमने देश को आगे ले जाना होगा. हो सकता है कि शायद आज नहीं तो कल जो भी यहां होगा किसी न किसी को ये काम करना ही पड़ेगा. आज मैंने किया है, गालियां मेरे खाते में जाने दो, लेकिन इस अच्छा करने में आप जुड़ जाओ. बुरा हो मेरे खाते में, अच्छा हो आपके खाते में, आओ मिलकर के चले. और मैं लगातार, हमारे कृषि मंत्री जी लगातार किसानों से बातचीत कर रहे हैं, लगातार मीटिंगें हो रही हैं और अभी तक कोई तनाव पैदा नहीं हुआ है. एक दूसरे की बात को समझने का, समझाने का प्रयास चल रहा है और हम लगातार आंदोलन से जुड़े लोगों से प्रार्थना करते हैं कि आप आंदोलन करना आपका हक है, लेकिन इस प्रकार से बुजुर्ग लोग वहां बैठे हैं, ये ठीक नहीं है. आप उनको सबको ले जाइए, आप आंदोलन को खत्म कीजिए, आगे बढ़ने के लिए मिल बैठ करके चर्चा करेंगे, रास्ता खुले है. ये सब हमने कहा है. मैं आज भी इस सदन से माध्यम से भी निमंत्रण देता हूं.
आणि आता जाऊयात थेट काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या पत्रकार परिषदेत.
आज जे काही आपल्या देशामध्ये जी काही धोरणं इंदिरा गांधींनी त्या काळात आणली, त्याच धोरणाची अंमलबजावणी पुढं डॉक्टर मनमोहन सिंग साहेबापर्यंत चालत राहिली. पण त्या धोरणाला पलटणी देऊन देशामध्ये एक एक माणूस शेतकरी व्हावा आणि सगळा शेतकरी उद्ध्वस्त व्हावा, शेतकरी तो उद्योगपती व्हावा, एक माणूस, अशा पद्धतीचे धोरण हे काँग्रेसचं कधी नव्हतं आणि कधी राहणारही नाही. काँग्रेस हे नेहमी शेतकऱ्यांबरोबर राहणारी पार्टी आहे. शेतकऱ्यांचा उद्धार होणं हे काँग्रेसचा संकल्प आहे आणि म्हणून काँग्रेस या पद्धतीचं पापाचं काम कधी करणार नाही.
सर, काँग्रेस उपमुख्यमंत्री पद हे मागणार आहे का? कारण ज्या चर्चा सुरू झाल्या आहेत की त्यासाठी ओबीसी काही नेते पण इच्छुक आहेत, त्यांची पण मागणी पुढे येत आहे.
ओबीसी नेते कुठलेही इच्छुक नाहीत. त्या पद्धतीची जनतेमध्ये मागणी असेल तर त्याला कोणाच्या जनतेच्या मागणीला हा काही पक्षाचा विचार होऊ शकत नाही. आमचे राष्ट्रीय नेत्या सोनियाजी गांधी, शरद पवारजी आणि उद्धव ठाकरेजी या तिघांचं जे काही कमिटमेंट ही सरकार चालवण्याच्या दृष्टिकोनातून झालं असेल त्याच पद्धतीनं सगळा कारभार या सरकारमध्ये चालेल.
सर, अध्यक्षपदासाठी तीन नावं खूप जास्त चर्चेत आहे. संग्राम थोपटे असतील, भरपूरकर असतील आणि अमीन पटेल. काय चर्चा आहे, कोण काँग्रेस याच्यासाठी देणार आहे?
योग्य निर्णय पक्षश्रेष्ठी घेते.
नरेंद्र मोदींनी एक शेतकऱ्यांना आव्हान देखील केलंय की तुम्ही आंदोलन करू नका, आंदोलन आता थांबवा, अशा पद्धतीचं आव्हान केलंय. कशा पद्धतीने बघता आव्हानाकडे या?
शेतकऱ्यांनी आंदोलन केलं त्यावेळेस नरेंद्र मोदीजींना वारंवार त्यांनी पत्र लिहिले की हा जे तीन कायदे आपण आणलेत ते कायदे चुकीचे आहेत, या ठिकाणी शेतकरी उद्ध्वस्त होईल. पण नरेंद्र मोदीजींना त्यावेळेस ऐकायलाच गेलं नाही. आता त्यांना कोणत्या अधिकारानं ते शेतकऱ्याला मनाला निघालेत की तुम्ही आंदोलन थांबवा. आपण पाहिलं असेल की ज्या पियुष गोयलला शेतकऱ्यांची ABCD माहिती नाही, जो देशाचे रेल्वे मंत्री आहेत, त्यांना त्या शेतकऱ्यांबरोबर बोलायला पाठवणं एक प्रकारे नरेंद्र मोदीजींनी देशाच्या प्रधानमंत्र्यांनी शेतकऱ्यांशी धोकाधडी करण्याचं काम गेल्या 2.5 महिन्यापासून ते करतात आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांना आता त्यांनी आव्हान करूनही त्याला काही अर्थ राहणार नाही असं आम्हाला वाटतं.
नाना, आज बेसिकली भाजपाची महत्वाची बैठक सुरू आहे. विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक लागणार आहे, त्यासाठी भाजप आपली रणनीती आखणार आहे. काय वाटतं की ही निवडणूक खूप धोकादायक ठरू शकते महाविकास आघाडीला?
असं आहे की त्यांनी भाजपने आपलेच आमदार सांभाळावेत, बस एवढंच काम त्यांनी करावे, त्याची रणनीती त्यांची चाललेली असेल.
पण बिनविरोध व्हावी ही निवडणूक,
नाही, म्हणजे त्यांचे आमदार फुटू शकतात.
मी काही तसं बोललो नाही, तर त्यांची रणनीती जी चालली असेल त्यांचे आमदार सांभाळण्याची चाललेली असेल असं मला वाटतं.
नाही, पण त्यांचा प्रयत्न असेल जर निवडणूक झाली तर महाविकास आघाडीचं जे 171चं संख्याबळ बहुमत सिद्ध करताना होतं तेवढं राहू द्यायचं नाही, त्याच्यातले काही आमदार फोडायचे, अशी रणनीती भाजपची असू शकते.
बिनविरोध व्हावी ही निवडणूक.
ते काही करू शकतात, पण महाराष्ट्राला जी परंपरा विधानसभा अध्यक्षाची निवडीची झालेली आहे ती बिनविरोध झालेली आहे, ती परंपरा कायम राहावी असं आम्हाला वाटतं.
मैंने हिंदी में जानना चाहेंगे, कल अमित शाह महाराष्ट्र में थे और कल उन्होंने एक बड़ा ऐसा उन्होंने स्टेटमेंट किया कि हमने कभी उद्धव ठाकरे को कुछ कमिट नहीं किया था, लेकिन अब उद्धव ठाकरे कांग्रेस एनसीपी के साथ है और ये तीन पहियों की रिक्शा है जिसके जो तीन दिशाओं में भाग रही।
अभी आपने सुना है कि किसानों का आंदोलन जो देश में चल रहा है, किसानों ने तंग आकर कल एक किसान ने वहां पे आत्महत्या की, एक किसान को अटैक आके मर गया. कई किसान तो यह आंदोलन में मरे, उसका भी आंकड़ा आपके सबके सामने है.
तेव्हा नाना पटोले यांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. एक, राज्यात उपमुख्यमंत्री पद काँग्रेस मागणार नाही, त्यामुळे सरकारवरचं अस्थिरतेचं सावट कदाचित दूर होईल. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचं दिल्लीतलं आंदोलन सुरूच राहील आणि काँग्रेसचा त्याला पाठिंबा कायम राहील. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यसभेमध्ये आपल्या राष्ट्रपतींच्या अभिभाषणाच्या आभारदर्शक प्रस्तावावर बोलताना काय नेमकं म्हटलं, आणखीन कुठल्या मुद्द्यांना हात घातलाय पाहूया.
मुझ पर भी कितना हमला हुआ, हर प्रकार से जो भी कहा जा सकता है कहा, लेकिन मुझे बहुत आनंद हुआ कि मैं कम से कम आपके काम तो आया. देखिए, आपके मन में एक तो कोरोना के कारण ज्यादा जाना आना होता नहीं होगा, फंसे रहते होंगे और घर में भी खींच खींच चलती होगी. अब इतना गुस्सा यहां निकाल दिया तो आपका मन कितना हल्का हो गया, आप घर के अंदर कितनी खुशी चैन से समय बिताते होंगे. तो ये आनंद जो आपको मिला है, इसके लिए मैं काम आया, ये भी मैं अपना सौभाग्य मानता हूं. और मैं चाहूंगा ये आनंद लगातार लेते रहिए, चर्चा करते रहिए, लगातार चर्चा करते रहिए, सदन को जीवंत बनाते रखिए. मोदी हैं, मौका लीजिए. बहुत बहुत धन्यवाद. देश प्रगति कर रहा है, हम एफडीआई की बात कर रहे हैं, फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट, लेकिन मैं देख रहा हूं इन दिनों एक नया एफडीआई मैदान में आया है. ये नए एफडीआई से देश को बचाना ही, एफडीआई चाहिए, फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट, लेकिन ये जो नया एफडीआई नजर का आ रहा है, ये नए एफडीआई से जरूर बचना होगा. और ये नया एफडीआई है foreign destructive ideology, foreign destructive ideology. और इसलिए इस एफडीआई से देश को बचाने के लिए हमने और जागरूक रहने की जरूरत है. कोरोना के चुनौतीपूर्ण दौर में सीमा पर भी चुनौती देने की कोशिश हुई. हमारे वीर जवानों के हौसले और कुशलता ने सटीक जवाब दिया है और हर हिंदुस्तानी को इस बात का गर्व होना चाहिए. मुश्किल परिस्थितियों में भी हमारे जवान डट करके खड़े रहे हैं.
तमाम साथियों ने भी हमारे जवानों के शौर्य की सराहना की है, मैं उनका आभारी हूं. एलएसी पर जो स्थिति बनी है उस पर भारत का रुख बहुत स्पष्ट है और देश इसको भली भांति देख भी रहा है और गर्व भी कर रहा है. बॉर्डर इंफ्रास्ट्रक्चर और बॉर्डर सिक्योरिटी को लेकर हमारी प्रतिबद्धता में किसी प्रकार की ढील आने का सवाल ही नहीं होता है, गुंजाइश ही नहीं है. और जो लोग हमारा लालन पालन और हमारे विचारों का हमारा उछेद देखते हैं वो कभी इस विषय में हमें सवाल ही नहीं करेंगे. उनको मालूम है हम इसके लिए डटे हुए रहने वाले लोग हैं और इसलिए हम इन विषयों में कहीं पर भी पीछे नहीं हैं.
तेव्हा पंतप्रधानांनी अतिशय सडेतोड पद्धतीनं भाषण केलं, विरोधकांच्या प्रश्नांना उत्तरं दिली आणि शेतकऱ्यांना चर्चेचंही आवाहन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हमीभावाविषयी दिलेल्या आश्वासनाबद्दल छगन भुजबळ यांनी त्यांचं स्वागत केलंय, पण आश्वासन देणं आणि कायदा करणं या दोन स्वतंत्र बाबी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी कायदा रद्द करून नवा कायदा तयार करावा असं जे आवाहन केलंय ते योग्य असल्याचंही भुजबळ म्हणाले.
अहो, त्यांनी ॲश्युअर्ड करणं वेगळं आणि कायद्यात त्याचा अंतर्भाव करणं हे वेगळं आहे की नाही? हे नुसतं आपला आज शब्द दिला, उद्या काय होईल काय माहिती. आणि म्हणून शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की त्या कायद्यामध्ये त्याचा अंतर्भाव आम्हाला पाहिजे आहे. आता ही एक गोष्ट आहे, अनेक गोष्टी आहेत, त्याचा अंतर्भाव त्यांना त्या कायद्यात पाहिजे. आणि म्हणून ते म्हणतात शेतकरी हे कायदे मागे घ्या आणि चर्चा करून नवीन कायदे तयार करा.
इकडे राज्यातल्या कोरोनाच्या परिस्थितीच्या संदर्भात मुख्यमंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बैठक घेणार आहेत. या माध्यमातून केंद्रीय आरोग्य पथकासोबत सुद्धा चर्चा केली जाणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये लॉकडाऊनला 1 वर्ष पूर्ण होत आहे, त्यापूर्वी राज्यातला संसर्ग आटोक्यात येईल असा विश्वास आरोग्य अधिकाऱ्यांना वाटतोय. त्यामुळे राज्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात लसीचा पुरवठा व्हावा ही सुद्धा राज्य सरकारची मागणी आहे आणि या मागणीसह लसीचं व्यवस्थापन आणि अन्य काही गोष्टींवर यात चर्चा होऊ शकते. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये काय काय होणं अपेक्षित आहे?
अतिशय महत्त्वाची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली जाणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या बैठकीला स्वतः उपस्थित असणार आहेत. केंद्रीय पथक देखील उपस्थित असेल. या केंद्रीय पथकामध्ये केंद्रीय आरोग्य विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत लव अग्रवाल हे देखील उपस्थित राहणार आहे. लव अग्रवाल हे गेल्या वर्षभरात जवळपास 3 वेळा मुंबईसह महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये जाऊन आलेले. इथल्या संपूर्ण कोविड संसर्ग परिस्थितीची त्यांनी पाहणी देखील केलेली आहे आणि राज्य सरकार काय उपाययोजना करत आहे याची देखील त्यांनी पूर्णपणे माहिती घेतलेली आहे. आता मार्च महिन्यामध्ये जवळपास आता 24 मार्च जेव्हा येईल तेव्हा लॉकडाऊनला 1 वर्ष पूर्ण होईल लॉकडाऊन मोहिमेला, तर त्याआधीच राज्य सरकारची काय सध्या कोविडची परिस्थिती आहे याचा एक आढावा घेतला जाणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारे कोविडचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी ज्या काही उपाययोजना केल्या त्यामुळेच आता राज्यामध्ये कोविडची परिस्थिती आता जवळपास नियंत्रणामध्ये आलेली आहे. मात्र जनसामान्यांचं जे दैनंदिन जनजीवन आहे ते 100% पूर्वपदावरती आणण्यासाठी राज्य सरकार काय उपाययोजना करत आहे, राज्य सरकारला आणखी काय केंद्राकडून मदत हवी आहे, विशेष करून लसीकरण मोहिमेमध्ये महाराष्ट्रामध्येच देशात सर्वात जास्त कोविडचे रुग्ण होते, मात्र राज्याला गरजेनुसार लस जे आहेत त्या मात्र मिळालेल्या नाही आहेत. महाराष्ट्रापेक्षा सर्वाधिक लस जे आहेत पश्चिम बंगाल राज्याला मिळालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राला गरजेनुसार लसींचा पुरवठा व्हावा ही प्रमुख मागणी या बैठकीत होणार आहे. कारण लसींचं जे वितरण आहे ते केंद्र सरकार त्यांच्या नियोजनानुसार करत आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याला लसींचा पुरवठा हा सर्वाधिक हवा आहे. त्यानुसार लसीकरण कार्यक्रम जो आहे तो अधिक वेगाने महाराष्ट्रात राबवता येईल आणि इतरही एकूण जे
बर बर आपण अपेक्षा करूयात की या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमधून काही ठोस मुद्दे बाहेर येतील आणि अधिक लस महाराष्ट्राला मिळेल आणि लस देण्याचं नियोजन सुद्धा उत्तम पद्धतीने पूर्ण होईल. आणखीन एक मोठी बातमी हाती येते. पत्नीला मेसेज करतो या संशयातून एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. मुंबईतल्या घाटकोपरमध्ये हा प्रकार घडला. आरोपींनी मारहाणीचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला. या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली असून 6 आरोपी फरार असल्याचं कळतं. कृष्णा बोंद्रे याचा अक्षित जगतापवर संशय होता. अक्षित आपल्या पत्नीला मेसेज करत असल्याचा कृष्णाला संशय होता आणि त्या रागातून कृष्णानं रोहित इंगोलेसह 6 ते 6 जणांना एकत्र केलं आणि नॉर्थ बॉम्बे शाळेजवळच्या निर्जन झाडीमध्ये बोलवून अक्षितला अतिशय बेदम मारहाण केली. दहशत पसरवण्यासाठी आरोपींनी मारहाणीचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला. व्हायरल झालेला व्हिडिओ पाहिल्यानंतर पोलिसांनी अक्षितला बोलवून घेत गुन्हा दाखल केला. यानंतर रोहित इंगोले याला अटक केली आणि कृष्णा बोंद्रेसह 6 आरोपी अजूनही फरार आहेत. मनोज कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मनोज,
गेल्या 4 दिवसापूर्वीची ही घटना आहे आणि हा जो व्यक्ती आहे या व्यक्तीला असं वाटत होतं की हा जो इंगोले आहे हा आपल्या पत्नीला काहीतरी मेसेज पाठवतो आणि त्यावरून त्याला त्या ठिकाणी बोलावण्यात आला. हा आरोपी जो आहे तो विक्रोळी पार्कसाईट परिसरात राहत होता. त्याला बोलावण्यात आला आणि त्यानंतर तो आणि त्याच्या मित्रांनी मिळून या व्यक्तीला इथं या तरुणाला खूप जोरदार मारहाण केलेली होती आणि त्याचबरोबर त्याचे व्हिडिओ सुद्धा काढले होते. ते व्हिडिओ काढल्यानंतर ते व्हायरल सुद्धा केले होते. त्याच्या मागचा उद्देश हा होता की इतर कोणी अशा प्रकारचं काम करू नये असा तो उद्देश होता, परंतु अतिशय बेदम मारहाण केली होती आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांमध्ये हा व्हिडिओ गेला आणि मग पोलिसांनी या व्यक्तीला अटक केलेली आहे आणि त्याचे इतर जे साथीदार आहेत ते फरार असून त्यांचा सुद्धा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे.
बर, त्यांचा शोध सुरू आहे. मनोज, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
आणखीन एक महत्त्वाची बातमी, लोकल सर्वसामान्यांना सुरू करण्याबद्दल अद्यापही निर्णय झालेला नाही, तसंच शाळा सुरू करण्याबद्दल सुद्धा अंतिम निर्णय झालेला नसल्याची माहिती मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी दिली. सकारात्मकता जर का दिसली तर योग्य निर्णय घेऊ. कोरोनाचं प्रमाण हे बऱ्यापैकी नियंत्रणात आलंय, पण तरीही काळजी घेणं गरजेचं असल्याचंही त्यांनी पुन्हा एकदा म्हटलंय.
नाही, सध्या आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत, कारण आपण टप्प्याटप्प्याने आपण जर सुरुवात केली तर लोकांना जास्त रुग्णसंख्या वाढणार नाही, नाही तर एकदम पीक वर गेला. परंतु नियंत्रणात आणण्यामध्ये आपण आतापर्यंत जे परिश्रम घेतले, आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळालं, जनतेचं सहकार्य मिळालं, त्यामुळे आणखी काही काळ आपण जर कळ सोसली तर निश्चितपणे आपल्याला भविष्य आपलं निश्चित चांगलं असेल.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर अन्य काही महत्त्वाच्या बातम्या पाहत राहा News18 Lokmat.